नमस्कार. चला, आज आपण त्या मूलभूत नियमांना समजून घेऊया जे ठरवतात की जीवन कुठे आणि कसं अस्तित्वात येतं. खरंच खूप इंटरेस्टिंग आहे हे.
तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न, अशी कोणती गोष्ट आहे जी कुठल्याही जागेला एखाद्या सजीवासाठी त्याचं घर बनवते? याच प्रश्नामध्ये आपल्या आजच्या चर्चेचा सगळा पाया दडलाय.
तर या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपला पहिला थांबा आहे निवासस्थान ही संकल्पना समजून घेणं.
अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर निवासस्थान म्हणजे सजीवांचा नैसर्गिक पत्ता. हो, हीच ती जागा आहे जिथे ते राहतात, वाढतात आणि आपलं आयुष्य जगतात.
पण गंमत अशी आहे की निवासस्थान म्हणजे काही फक्त एका जीवासाठी राखीव जागा नसते. विचार करा, हे एका मोठ्या सामायिक घरासारखं आहे जिथे कितीतरी प्रकारचे वनस्पती आणि प्राणी एकमेकांसोबत राहतात. म्हणजे बघा ना, जंगलात वाघ पण असतो, हरिण पण असतं आणि उंचच उंच झाडं पण असतात, सगळे एकाच घरात.
आणि हो, हे जे काही आपण बोलतोय ना, ही सगळी माहिती थेट या मूळ स्रोतामधून घेतलेली आहे. म्हणजे आपल्याला सगळ्या संकल्पना मूळ स्वरूपात आणि एकदम स्पष्टपणे समजायला मदत होईल.
बरं, आता निवासस्थानाबद्दल तर आपण बोललो, पण पुढचा प्रश्न असा आहे की सजीव या वेगवेगळ्या घरांमध्ये स्वतःला टिकवून कसं ठेवतात? चला पाहूया.
जरा विचार करा, वाळवंटात राहणारा उंट आणि खोल समुद्रात राहणारा मासा दोघेही आपापल्या जगात एकदम यशस्वी आहेत. पण हे कसं शक्य आहे? याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला पुढच्या महत्त्वाच्या संकल्पनेकडे घेऊन जातं.
तर याचं उत्तर आहे अनुकूलन. हो, ही एक प्रकारची सुपर पॉवरच समजा, जी सजीवांना त्यांच्या घरात म्हणजे त्यांच्या निवासस्थानात आरामात जगण्यासाठी मदत करते. जसं की उंटाच्या पाठीवरचा मदार किंवा माशांचे कल्ले, हे सगळं अनुकूलनच आहे.
चला, आता या संकल्पनांना थोड्या मोठ्या स्तरावर पाहूया आणि पृथ्वीवर मुख्यत्वे कोणकोणत्या प्रकारची निवासस्थानं आहेत ते जाणून घेऊया.
मुख्यतः ना सजीवांची घरं दोन प्रकारची असतात. एक म्हणजे जमिनीवरची, ज्यांना आपण भूनिवासस्थान म्हणतो, जसे की घनदाट जंगलं आणि विशाल वाळवंट. आणि दुसरी म्हणजे पाण्याखालची, म्हणजेच जलीय निवासस्थानं, जसे की अथांग समुद्र आणि खळखळणाऱ्या नद्या.
आणि यातच तर खरी निसर्गाची कमाल आहे, नाही का? या वेगवेगळ्या घरांमध्ये जुळवून घेतल्यामुळेच तर आपल्याला सजीवांमध्ये इतकी अविश्वसनीय विविधता पाहायला मिळते. प्रत्येक जीव आपापल्या घरात एकदम खास असतो.
बरं, आता आपण एक पाऊल पुढे टाकूया आणि पाहूया की हे निवासस्थान नेमकं कशापासून बनलेलं असतं.
एक विचार करा, जेव्हा आपण जंगल म्हणतो तेव्हा फक्त झाडं आणि प्राणीच डोळ्यासमोर येतात का, की अजूनही काहीतरी महत्त्वाचं असतं त्यात?
तर बघा, कुठल्याही निवासस्थानात ना दोन मुख्य प्रकारचे घटक असतात. एक म्हणजे जैविक, म्हणजेच तिथल्या सगळ्या सजीव गोष्टी, आणि दुसरे म्हणजे अजैविक, म्हणजे त्या परिसरातल्या सगळ्या निर्जीव गोष्टी.
जैविक घटकांमध्ये कोण येतं? तर त्या जागेत राहणारे सगळे जीव. यात फक्त मोठमोठे वनस्पती आणि प्राणीच नाही, तर आपल्या डोळ्यांना न दिसणारे सूक्ष्मजीवसुद्धा येतात. हे सगळे मिळून एक लिव्हिंग टीम तयार करतात.
आणि या लिव्हिंग टीमला जगण्यासाठी ज्या मंचाची गरज असते ना, तो मंच म्हणजे अजैविक घटक. यात तिथले दगड, माती, हवा, पाणी, सूर्यप्रकाश आणि तापमान या सगळ्यांचा समावेश होतो. यांच्याशिवाय जीवन शक्यच नाही, खरे की नाही?
चला, आता आपण पर्यावरणाकडून थेट त्यातील सजीवांकडे येऊया. सजीव म्हटल्यावर त्यांच्यात नक्की काय सारखं असतं?
मग तो एखादा अगदी छोटासा सूक्ष्मजीव असो किंवा भला मोठा हत्ती, सगळ्या सजीवांमध्ये काही गोष्टी अगदी सारख्या असतात. जसं की त्या सगळ्यांना अन्नाची गरज असते, ते श्वास घेतात, शरीरातले टाकाऊ पदार्थ बाहेर टाकतात. इतकंच नाही तर ते आजूबाजूच्या बदलांना प्रतिसाद देतात, स्वतःसारखे दुसरे जीव निर्माण करतात, त्यांची वाढ होते आणि ते हालचालीही करतात. ही जीवनाची ओळख आहे.
तर आज आपण जे काही पाहिलं त्याचा सार काय? सोप्पं आहे. जेव्हा एखाद्या विशिष्ट जागेत म्हणजेच निवासस्थानात सजीव म्हणजे जैविक घटक आणि निर्जीव म्हणजेच अजैविक घटक एकत्र येतात आणि ते सजीव तिथे जगण्यासाठी स्वतःला जुळवून घेतात म्हणजेच अनुकूलन करतात, तेव्हा एक परिपूर्ण परिसंस्था तयार होते. सगळे तुकडे जोडले की नाही?
आणि जाता जाता एक विचार सोडून जातो. जर जीवनाचे मूलभूत नियम इतके सोपे आहेत, तर मग ह्याच साध्या नियमांनी मिळून आपल्या निसर्गात दिसणारी ही अफाट आणि गुंतागुंतीची विविधता नेमकी कशी काय निर्माण केली असेल? यावर विचार नक्की करा.